नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो विषय आहे आपला तो आहे जुलैचा हप्ता कधी येणार आहे. बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत, ताई जुलैचा हप्ता कधी येणार, कधी येणार, कधी येणार. तर तो मुद्दा आज आपण घेतलेला आहे की जुलैचा हप्ता कधी येणार आहे. पण त्याच्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर शेअर करत जा, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि सर्वांनी हाईप सुद्धा करत जा. व्हिडिओला हाईपचा ऑप्शन सुद्धा आलेला आणि हे करायला एकही रुपया लागत नाही, हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी लाईव्हला येणार होते पण काय झालं, लाईट नाहीये आणि माझ्या फोनला पण तेवढं चार्जिंग नाहीये, म्हणून हा व्हिडिओ अपलोड करत आहे मी आता. आजचा जो विषय आहे आपला, थोडक्यात विषय आहे आपला आजचा की जुलै महिन्याचा हप्ता कधी येणार आहे ताई. तर जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आता बघा, आज आहे अठ्ठावीस जुलै, अठ्ठावीस एकोणतीस जुलै किंवा तीस जुलैपर्यंत आपल्याला सरकारकडून जर जी आर आले त्याच्यामध्ये तो मुद्दा सगळा नमूद केलेला असेल की एक दोन दिवसामध्ये वितरण होईल. तर साधारण आजपासून ते आपल्या पाच ऑगस्ट पर्यंत तुम्हाला जुलैचा हप्ता मिळून जाईल, काही काळजी करू नका. म्हणजे पाच तारखेपर्यंत तुम्हाला जुलैचा हप्ता मिळेल आपल्या ऑगस्टच्या. आता ह्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तो आपण घेतलेला आहे तो आहे ताई आता आम्हाला पण जूनचा हप्ता मिळालेला नाही, मग आम्हाला जुलैचा हप्ता मिळेल का? तर ह्याच्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगणार आहे, आता जेवढेही फॉर्म आपले अपात्र झाले त्याच्या त्याबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. जेवढेही फॉर्म आपले अपात्र झालेले आहेत तर त्यांचा डेटा सरकारने प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मागवलेला आहे, अशी ही अपडेट आहे. आणि काल Aditi Tai tatkare पण सांगितले की त्यांच्याकडून आम्ही जी काय आहे ती शहानिशा करू आणि मग ज्या महिला खरंच निकषामध्ये बसत असतील त्यांचे फॉर्म आम्ही परत पात्र करू आणि त्या महिलांना परत लाभ आम्ही सुरू करू. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता हा डेटा जो आहे तो प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सरकारकडे जाणार आहे. आता तो सरकारकडे जेव्हा जाईल त्याच्यानंतर सरकार त्याच्यावर काम करणार, प्रोसेस करणार आणि मग ते फॉर्म सर्व पात्र होतील जे आत्ता अपात्र आहेत ते. आता ते फॉर्म तुमचे अपात्र का झालेले आहेत तुम्हाला माहिती आहे का? का का तर एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला, दोन पेक्षा तीन महिलांनी लाभ घेतला, चार पाच महिलांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे, त्याच्यामुळे ही फॉर्म हे तात्पुरते अपात्र केलेले आहेत. त्याचबरोबर आणखी विविध कारणं आहेत त्याला, कुणाचा अकाउंट नंबर चुकला असेल, कुणाचा आधार नंबर चुकला असेल, कुणाचा काय काय बरंच काही काही प्रॉब्लेम झालेले आहेत. म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम झालेले आहेत की असेही प्रॉब्लेम आहेत की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आमच्या नावावर तर फोर व्हीलर नाही पण आमचा फॉर्म फोर व्हीलरमुळे फोर व्हीलर आहे म्हणून अपात्र झालाय. आता हे बघा, तुमच्याकडे आत्ता फोर व्हीलर नाहीये पण मागं कधीतरी तुमच्या नावावर फोर व्हीलर असेल, तुम्ही विकली असेल, आत्ता आरटीओ मध्ये तो तुमचं नाव दिसत असेल, तुमच्या नावावर फोर व्हीलर दिसत असेल म्हणून तुमचा फॉर्म अपात्र झाला असेल. तर असे विविध कारणं आहेत जे आता सरकार त्याच्यावर चेक करेल, सर्व प्रोसेस करेल, त्याच्यानंतर तुमचे फॉर्म सर्व पडताळणी केल्यावर तुम्ही जर पात्र असाल तर तुमचे ते फॉर्म पात्र होतील आणि मग तुम्हाला तिथून पुढे लाभ मिळेल. आता हा हा हे सगळं जे आहे जे मी सांगितलं, हा एवढी सगळी प्रोसिजर ही काय आता आपल्या पाच तारखेपर्यंत होईल का पूर्ण, तर माहित नाही पूर्ण होईल का नाही.
आता पाच तारखेपर्यंत किंवा दहा तारखेपर्यंत जरी आपण समजू की दहा तारखेपर्यंत जरी आपल्याला हप्ता आला तर या काळात तरी तुमचे फॉर्म पात्र होतील का नाही हे पण माहित नाहीये काय होईल ते. पण सरकारने जर ह्या दहा दिवसामध्ये ठरवलं की जेवढ्या महिला आता अपात्र झाल्या आहेत त्यांच्यातले जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना निवडून पटपट लाभ द्यायचा तर तुम्हाला जुलैचा हप्ता मिळू शकतो. अन्यथा जूनमध्ये ज्यांचे फॉर्म अपात्र झाले त्यांना वाटत तर नाही आता की जुलैचा हप्ता मिळेल म्हणून. बाकी सर्व अपडेट सरकारकडनं आल्यावर तुम्हाला मी सांगणारच आहे. पण त्याच्या अगोदर जी माहिती दिली आता जुलैच्या हप्त्यासंदर्भात दोन तीन दिवसामध्ये जी आर येईल. जी आर आला की त्याच्यानंतर मी लगेच तुम्हाला माहिती देणार आहे, काळजी करू नका. आणखीन त्याची अपडेट आलेली नाही, पण शंभर टक्के तुम्हाला आपल्या पाच ते सहा तारखेपर्यंत जो आहे, मी तसं दहा तारीख सांगितली आहे पण साधारण सहा ऑगस्ट पर्यंत आपल्याला जो हप्ता आहे जुलैचा मिळून जाईल. बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे, ताई आम्हाला दोन हप्ते एकत्र येतील का, ऑगस्टचा हप्ता पण येईल का? तर त्याच्या संदर्भात सरकारकडून काहीच अपडेट आली नाही. मी तुम्हाला मध्ये किती वेळा बोलते की जोपर्यंत सरकार आपल्याला अपडेट देत नाही, जसं आदिती ताईंनी बघा आता एवढे फॉर्म अपात्र झाले, कुठल्या कारणामुळे अपात्र झाले सगळं सांगितलं, त्याच्यानंतर आपल्याला सगळी माहिती मिळाली आणि हीच माहिती मी तुम्हाला देत असते नेहमी. माहिती असते आपले पहिल्या दिवसापासून आपण ह्याच्यावर करेक्ट माहिती देत आहोत, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आपली माहिती खरी असते. आणि सारखं सारखं आपण सरकारला सुद्धा विनंती करत आहोत की सर्व विषयावर माहिती द्यावी म्हणून मी ट्विटरला सुद्धा व्हिडिओ शेअर करत असते तुमच्यासाठी फक्त. तर ही आता अपडेट काल आली, परवा आली आदिती ताईंकडनं, आता आपला विषय क्लिअर झाला. बाकीचा जो मुद्दा आहे त्यांच्याकडनं हळूहळू क्लिअर होईल. बाकी जुलै हप्त्यासंदर्भात सांगितलं, जून हप्त्यासंदर्भात पण सांगितलंय. आणखीन काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही मला विचारू शकता. फक्त माफ करा की माझी लाईट नसल्यामुळे मला आज जमलेलं नाहीये लाईव्हला यायला, पण तरी पण जर लाईट आली तर मी थोडा वेळ दहा मिनिटं तरी नक्की लाईव्हला येईल, काळजी करू नका. मला बऱ्याच महिलांचा असा एक प्रश्न आलेला आहे की ताई आमचं वय आता पासष्ट झालं म्हणून आमचे फॉर्म अपात्र झाले का? हो, अगदी खरं आहे, तुमचं वय जर आता पासष्ट झालं असेल तर तुमचे फॉर्म या योजनेच्या अंतर्गत अपात्र होणार आहेत. तुम्ही पासष्ट वयाच्या पुढे आता भरपूर योजना आहेत, सरकारने आत्ताच एक योजना योजना आणलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दर सात हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहे. तर ही पण एक योजना आत्ता आलेली आहे, त्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, त्याचीही माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देते. त्याचा जी आर माझ्याकडे आलेला आहे. पण मी एक अपडेट सांगते की जर तुम्ही आत्ता पासष्ट वर्षाचे झाले आहात तर तुमचे फॉर्म अपात्र झाले, तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. ही सुद्धा अपडेट तुमच्यासाठीच आहे जर तुम्ही पासष्ट वय तुमचं जर आता पासष्ट वय झालं असेल तर. बाकी सर्व अपडेट दिलेली आहे. अजून काही तुम्हाला माझ्याकडनं प्रश्नांची उत्तरं हवे असतील, काही डाऊट असेल, समजत नसेल तर नक्की कमेंट कमेंट करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.